मंगळवार रोजी दुपारी आलेल्या मुसळधार अवकाळी पावसाने व तुफानी वादळाने Chikhaldara तालुक्यातील अतिदुर्गम आदिवासी बहुल टेंब्रू या गावातील जिल्हा परिषद शाळेचे छप्पर उडून नेले. एक ते दीड तास चालणाऱ्या वादळी वाऱ्याचा जोर इतका जबरदस्त होता की जिल्हा परिषद शाळेचे टीन पत्रे, लोखंडी अँगल व आकोड्यासह वाऱ्याने दोन ते तीन किलोमीटर उडून नेले. वीस ते पंचवीस वर्ष जुनी शाळेची इमारत अतिशय जीर्ण स्वरूपात उभी आहे. अनेक वेळा दुरुस्त करण्यात आली, मात्र भिंती जीर्ण झाल्या असून टीनपत्रे वादळी वाऱ्यासमोर टिकाव धरू शकत नाही. इयत्ता चौथीपर्यंत या शाळेत एकूण तेवीस विद्यार्थी शिकत आहेत, मात्र एकच टीन पत्र्याची जीर्ण वर्गखोली आहे. दरवर्षी पावसाळ्यात मुसळधार पावसाने या वर्गखोलीत गुडघ्यावर पाणी साचते. अशा अवस्थेत विद्यार्थ्यांना या वर्गखोलीत बसवणे त्यांच्या जीवाशी खेळ ठरतो. म्हणूनच काही वेळा पावसाळ्यात या वर्गखोलीत विद्यार्थ्यांना न बसवता इतरत्र ठिकाणी बसवून अध्यापनाचे कार्य शिक्षक या ठिकाणी करतात आणि ही वर्गखोली बंद ठेवणे एक पर्याय शिल्लक राहतो. या शाळेच्या जीर्ण इमारतीबाबत सचित्र माहिती होणाऱ्या संकटाबाबत Chikhaldara पंचायत समिती शिक्षण विभागाला प्रहार शिक्षक संघटनेचे राज्य अध्यक्ष महेश ठाकरे यांनी लेखी कळविले होते. मागील पंचवीस वर्षापासून या शाळेचा कायापालट होऊ शकला नसल्याने अखेर आमदार राजकुमार पटेल यांच्या आमदार निधीमधून नुकत्याच वर्गखोलीचे काम मंजूर करण्यात आले. मात्र या ठिकाणी जागेची मोठी अडचण असल्याने दरवेळी मजूर वर्ग खोलीचे काम मार्चमध्ये निधीसह परत जायचे. मात्र नव्याने या शाळेवर रुजू झालेले शिक्षक महेश ठाकरे यांच्या कार्यकुशलतेने यावेळी आमदार निधीमधून मंजूर झालेल्या दोन्ही वर्ग खोलींचे बांधकाम गावातील नागरिक रामू चिमोटे यांच्याकडून त्यांच्या मालकीची जागा शाळेला दान स्वरूपात प्राप्त करून घेऊन सुरू झाले आहे. एकूणच जुनी इमारत शेवटच्या घटका मोजत असली तरी नवी इमारत उभी राहत असल्याने विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याबाबत शाश्वती निर्माण झाली आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.